सध्या महाराष्ट्रात सोशल मीडियावरती चर्चेचा विषय झालेला आहे तो म्हणजे साताऱ्यातील एक मुलगा आहे, त्यांनी पॅराग्लायडिंग करत आपल्या परीक्षेसाठी आपला प्र-, प्रवास केला आहे अशी माहिती मिळाली. त्याच निमित्ताने आपण त्या व्हिडिओ सोशल मीडियावर बघितला आणि थेट त्याला भेटण्यासाठी आपण सध्या आलो आहोत. आपल्यासोबत समर्थ आहे. समर्थ, काय सांगशील, तो कधीचा व्हिडिओ होता आणि कशा पद्धतीने ते नक्की तो प्रवास होता आणि नक्की काय सांगशील त्याबद्दल, क-, कुठली परीक्षा होती ती?
बी कॉम फर्स्ट इयरची फर्स्ट सेमिस्टरचं हे एक्झाम होती ती. त्या त्यावेळेस असं झालं होतं की जे एक्झामची डेट आहे ती चेंज झाली होती आणि त्यांनी सांगितलं होतं कॉलेजने की जे हॉल तिकीट आहे ते अपडेट करून घ्यायला, म्हणजे नवीन जे कं नवीन जे हे आलं आहे ना डेट ती तुला समजेल. पण ते माझ्याकडून आता मी कामावर असल्यामुळं माझ्याकडून ते राहून गेलं हे करायचं, ती म्हणजे माझी चुकी आहे ती राहून गेलं. आणि मी संडे होता, संडेला वरती हिल पाचगणी महाबळेश्वर हिल स्टेशन असल्यामुळे वरती काम असतं म्हणून मी वरती गेलो होतो. तिथे गेल्यानंतर मला मित्राचा कॉल आला की आत्ता दोन वाजता एक्झाम आहे, जायचं आहे, तर रेडी होऊन बाहेर ये, मी तुला घ्यायला येतो आहे. तो पण इथलाच माझ्या शेजारच्याच गावचा आहे. त्यांनी कसा कॉल केला मला, तर त्या त्याचा कॉल आला की मी थोडा घाबरलो. आत्ता म्हणलं दोनला तर काही जाऊ शकत नाही मी, कारण माझ्याकडे बाईक पण नाही आहे माझी स्वतःची. तिथं मी बसलो, शांत बसलो, घाबरलेलो. ते जी पी ॲडव्हेंचरवाले ते गोविंद येवले सर ते आले. त्यांनी मला असं बघितलं, कारण रोजचं माझं वागणं हे, आणि त्या दिवशी मी असं नाराज बसलेलो. ते माझ्याकडे आले, मला बोलले काय झालं, का असं बसलायस, काय घरी काय प्रॉब्लेम झालेत का? मी त्यांना बोललो घरी तर काही प्रॉब्लेम नाही झाले, पण असं झालं की माझा दोनला पेपर आहे आणि आत्ता तर पावणे दोन झाले आहेत, मी पंधरा मिनटात कसा घरी जाणार इथून आणि घरून परत बॅग कपडे चेंज करून कॉलेजवर किती लगेच जाणार, असं मी त्यांना बोललो. ते बोलले बाईक मी तुला अरेंज करून देतो इथून, ती बाईक घेऊन जा. त्यांना म्हणलं चालेल मी, पण ते बाईक आणायला गेले गेटवर ते ह्याच्या पॉईंटच्या, तर पूर्ण घाट ब्लॉक होता, ट्रॅफिक जाम झालेलं कसं, कारण ते घाटाचे काम चालू आहे, साईडचे ते कट्टे बांधायचे, त्यामुळे अर्धाच रोड चालू होता, त्यामुळे फुल ट्रॅफिक झालेले. त्यामुळं ते काय म्हणले घाटानं तू काय जाऊ शकत नाही, आज तुझा पेपर काय होऊ शकत नाही. मी आणखीन थोडा घाबरलो आणि तिथं साईडला बसलेलो. ते म्हणले एक काम आहे, तू करशील का? म्हणलं, त्यांना बोललो मी काय, ते म्हणले तू पॅराग्लायडरमध्ये खाली जा डायरेक्ट कॉलेजवर आणि मित्राला कॉल करून सांग की माझी बॅग आणि कपडे घेऊन डायरेक्ट कॉलेजवर ये, असं त्यांनी मला सांगितलं.
पण आजचा तू पॅराग्लायडिंग करून स-, आपल्या परीक्षेसाठी गेला होता, याच्या अगोदर कधी पॅराग्लायडिंग केली होती का किंवा काय त्याच्याबद्दल सांगशील?
ह्याच्या आधी मी कधीच पॅराग्लायडिंग केली नव्हती, काही ते मला काही माहीतच नव्हतं, ते त्यासाठी मी नवीनच होतो म्हणजे त्या ह्यासाठी.
मग तो प्रवास कसा होता? एकदम भयानक पद्धतीने एवढ्या उंचावरून तू जी उडी मारली आणि थेट जागेवरती पोचला, तुझ्या नंतर मित्र घ्यायला आला, काय म्हणजे कसं वाटलं तुला तो प्रवास?
काय आधीच घाबरलेलो होतो एक्झामला पोचतोय की नाही, आणि त्यात पॅराग्लायडर.
आणखीन घाबरलो तर मी पूर्ण होतो, पण मी थोडं हे धाडस केलं आणि देवाचं नाव घेत आलो खाली. मी
आणि तो आता तू जो पेपर दिलास बीकॉमचा, त्याचा अभ्यास तरी केला होतास का की तसंच?
हां. अभ्यास अभ्यास केला होता, कारण तो पेपर ॲक्चुअली होता एक डिसेंबरला आणि तो चेंज होऊन गेला होता पंधरा डिसेंबरला. त्यामुळे ते असं झालेलं.
पण आता त्या व्हिडिओची चर्चा होत होती आणि तो आता बारावीच्या पेपर, बारावीच्या एक्झामचा पेपर उशीर झाला त्याच्यामुळे तो मुलगा गेला असं चर्चा होत होती, मग काय वाटतं तुला त्याबद्दल?
ते सर असं झालं होतं की ती व्हिडिओ कोणीतरी काढून पोस्ट केली होती पंधरा डिसेंबरच्या वेळेस. तेव्हा पण ती व्हिडिओ म्हणजे ट्रेंडिंगमध्ये होती. तिला काहीतरी तीन पॉईंट सात मिलियन काहीतरी व्ह्यूज आले होते आणि ती व्हिडिओ बघून इन्स्टा सातारा ह्या पेजनं तिला परत रि रि हे केलं, रिपोस्ट केली.
मग चुकी त्या सोशल मीडिया चॅनलची आहे.
त्याची तरी काय बोलताना तो पण व्ह्यूज आणि लाईकसाठी त्याला असं वाटलं की एवढं काही विषय होणार नाही मोठा, पण त्यांनी पोस्ट केली ती आणि ती पण पुन्हा ट्रेंडिंगला पडली, त्यामुळे सगळं हे झालं असं.
हा होता समर्थ. हा ऍक्च्युली त्याने सांगितलं की संपूर्ण जो व्हिडिओ आहे सोशल सोशल मीडियावरती व्हायरल होणारा हा व्हिडिओ डिसेंबर महिन्यातला आहे, ना की हा आत्ताच्या बारावीच्या प- परीक्षेचा. ओमकार सोनावले, NavaRashtra marathi, Satara.